नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आपण गेली सलग 3 वर्ष आपण एकत्र काम करण्याचा प्रयत्न केला. यंदाच आता चौथं वर्ष आपलं चालू होतंय 2024-25 सालासाठीचं. मी पाठीमागं तुम्हाला बोललो होतो की आपण कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करूया आणि अत्यंत चांगलं यश ह्या निमित्तानं आपल्याला मिळत गेलं. आपण संवाद साधत साधत द्राक्ष बागेच्या बागेच्या बाबतीतलं नेमकं ट्रेनिंग घेऊन आपण शेती करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं यश आपल्याला मिळालं. आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा त्या दृष्टिकोनातून चांगली झाली, खर्च कमीत कमी झाला. यंदा 2024-25 सालासाठीचा पहिला व्हिडिओ मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तो व्हिडिओ म्हणजे विसावा. आपली माला आता निघायला लागलेली आहेत. काही जणांच्या बागा पूर्ण माल काढणी झालेली आहे, काही बागायतदारांच्या काढणी अजून चालू आहेत. मग माल काढलेल्या बागेला विसावा कसा घ्यावा आणि त्यानंतर खरड छाटणीच्या बाबतीत काय काम करावं अशा विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, विसावा ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. विसावा हा विसावाच असावा जेणेकरून त्या बागेची झालेली एक वर्षाची झीज त्यातून भरून निघावी, अशासाठीचा हा विसावा असतो. बऱ्याच वेळा होतं काय की विसाव्याच्या नावाखाली बागेला पाण्याचा प्रचंड ताण दिला जातो, पानगळ होते आणि नवीन फुटवा निघतो. 100% चुकीच्या पद्धतीने आपण विसावा देतो. ज्या पद्धतीनं मनुष्य संध्याकाळी विसावा घेतो, चांगली विश्रांती मिळते. जर तो अन्न न खाता झोपला तर त्याला विसावा नाही मिळत, तो रात्रभर तळमळतो. तसंच आहे बागेत सुद्धा. म्हणजे बागेला अन्नमूलद्रव्यानं भरपेट करून बागेला आपल्याला विसावा द्यायचा आहे, पाणी त्याला देऊन विसावा द्यायचा आहे. म्हणजे तो असा अन्नद्रव्य म्हणजे खर्चाची बाजू अजिबात काढायची नाहीये. म्हणजे असा की माल गेल्यानंतर बागेला एक शक्य असेल तर फ्लड मोठं पाणी द्या. फ्लड पाणी देण्यासारखी परिस्थिती नसेल तर ड्रिपनं मोठं पाणी द्या. किमान 12, 24, 36 तासापर्यंत बागेला पाणी द्या. आणि बागेला लाल कोळीसाठी एक स्प्रे जाणं गरजेचं आहे.
म्हणजे सल्फरनं बाग चांगली धुवून घ्या, एकरी किमान 500 ते 700 लिटर पाणी फवारून घ्या, त्यात एकरी 1 किलो युरिया, सल्फर 1 ग्रॅमनं बाग चांगली धुवून घ्या. शक्य असेल तर त्यात Green Magic 1 लिटर पाण्याला 2 ml टाकून द्या, म्हणजे पूर्ण न्यूट्रिशननं पानं हेल्दी राहतील. आणि त्याचवेळी जमिनीतून 19 19 19 3 किलो आणि युरिया 2 ते 3 किलो ड्रीपमधून द्या आणि मग बागेला विसावा द्या. विसावाच्या काळात बागेला पाण्याचा ताण कोणत्याही परिस्थितीत असता कामा नये. बाग जर विसाव्याच्या काळात फुटायला लागली तर फुटायला लागलेल्या फुटी काढून घेणं महत्वाचं आहे, बाग फुटून द्यायची नाही. खरड छाटणीच्या अगोदर जर आपल्याला इथरेलचा स्प्रे देणं शक्य झालं, एकरी किमान 2 ते 3 ml जर एकरी 300 ते 400 लिटर पाणी आपण फवारलं तरी सुद्धा त्याचा फायदा बाग फुटण्यावर सुद्धा चांगला होतो. शक्य असेल तर, अन्यथा खर्च वाढवायची आवश्यकता नाही. बागेला जो विसावा द्यायचा आहे तो विसावा जर बागेत 10 टनापर्यंतच माल निघाला असेल तर तो विसावा अगदी 3 ते 4 दिवसापर्यंतचा वास होतो. जर बागेत 10 ते 12 टनापर्यंत माल निघाला असेल तर बागेला किमान 7 ते 8 दिवस विसावा गेला पाहिजे. बागेला माल जर 14 टनापर्यंत निघालेला असेल तर तो किमान 15 दिवसापर्यंत त्या बागेला विसावा दिला गेला पाहिजे. आणि जर बागेत माल 16 टनाच्या आजूबाजू निघालेला असेल तर त्या बागेला किमान 21 दिवसाचा विसावा मिळाला पाहिजे. त्यापेक्षा जास्त विसाव्याचा कालावधी 30 ते 35 दिवसापर्यंत सुद्धा चालू शकतो, पण बागेला पानं मात्र टिकली पाहिजे. पानगळ झाली असेल तर बागेला विसावा मिळत नाही, बाग फुटायला पुन्हा चालू करते. अजून एकदा सांगतो, विसाव्याच्या काळात बागेला कोणत्याही प्रकारचा ताण असता कामा नये, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पाण्याचाही असता कामा नये आणि अन्न मूलद्रव्यांचा असता कामा नये. वर लाल कोळीसारख्या लाल कोळी किडी या त्या काळात जास्त वाढते, खोडाळी सुद्धा वाढते. खोडाळी आणि लाल कोळीचा त्रास त्या बागेला अजिबात होता कामा नये, एवढी दक्षता आपण घ्यायची आहे आणि बागेला रेस्ट पिरियडला म्हणजे विश्रांतीसाठी सोडून द्यायचं आहे. लक्षात आलं? ह्या पद्धतीने जर आपण बागेला विसावा दिला तर मग आपण खरड छाटणी अत्यंत चांगल्या पद्धतीने करू शकतो. खरड छाटणी कशी करावी ह्या विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा रिमाइंड करतो, आठवण करतो की आपण 8 मार्च हा grapes डे म्हणजे द्राक्ष दिन म्हणून साजरा करतोय, हे लक्षात घ्या. त्या पद्धतीने सर्वांनी स्टेटस ठेवण्याचा प्रयत्न करा, सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांना सांगण्याचाही प्रयत्न करा. त्याच दिवशी शंकरांची पूजा, भगवान शंकरांची पूजा ही द्राक्षाने करायचा प्रयत्न करा, द्राक्षाच्या रसाचा अभिषेक घालण्याचा प्रयत्न करा. इष्ट, मित्र, पाहुणे पै, नोकरदार, पगारदार ह्या सगळ्यांना भगवान शंकराला द्राक्षाच्या रसाचा अभिषेक घालण्यासाठी प्रवृत्त करा. खाजगीतली गोष्ट सांगतो, आपण नाही अभिषेक करायचा, आपल्याला अभिषेक करायला लावायचा आहे हे लक्षात घ्या. ह्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार मित्रांनो, जर आपण ह्या पद्धतीनं काम करत गेलो तर विदिन 5 इयर्स, फक्त 5च वर्षात द्राक्ष महाशिवरात्री दिवशी पाक लोक काढून नेतील इतकी द्राक्षाची मागणी वाढेल. कारण भगवान शंकराला पूजणाऱ्यांची संख्या हिंदुस्थानात भरपूर आहे हे लक्षात घ्या. जागृत देवस्थान आहे, त्यामुळं त्या देवस्थानाचा बरोबर आपण बागायतदार मंडळींनी थोडा स्वार्थी म्हणा, थोडासा अंधश्रद्धाळू म्हणा, काय म्हणा ते म्हणा, पण महाशिवरात्री दिवशी grapes दिन, grapes डे आणि द्राक्ष दिन साजरा होईल या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.